आपण पाहत आहात Satyadarshan news.
छगन भुजबळ यांचा राजीनामा काय आहे प्रकरण? मंत्रिमंडळातील मंत्र्यांना भूमिका पटत नसल्याने आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणतीही अडचण होऊ नये म्हणून राजीनामा दिल्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी आपल्या राजीनामा पत्रात म्हटले आहे. गेल्या सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता छगन भुजबळ यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्द केल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान छगन भुजबळ यांनीच ओबीसी एल्गार सभेतून तसा मोठा गौप्यस्फोट केला. यानंतर अठरा नोव्हेंबर रोजी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी छगन भुजबळ यांच्या राजीनाम्यासंदर्भात बैठक घेतली. दरम्यान त्याच दिवशी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडून हा राजीनामा मागे घेण्याची विनंती केली. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, त्यामुळे राजीनामा मागे घ्यावा अशी विनंती सरकारकडून करण्यात आली.
मंत्रिमंडळाच्या बाहेर हाकला. मला त्या सगळ्यांना विरोधी पक्षामधील, स्वपक्षामधील, स्वसरकारमधील सगळ्यांना मला सांगायचं, सतरा नोव्हेंबरला ह्या ओबीसी एल्गारची पहिली रॅली झाली अंबडला, बरोबर? सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला, सोळा नोव्हेंबरला. आणि मग अंबडच्या सभेला रवाना झालो. लात मारण्याची मला गरज नाही. अरे दिलंय ना राजीनामा. अडीच महिने मी शांत राहिलो, गप्पा बसलो का? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याची वाच्यता नको.
सो सोळा नोव्हेंबर रोजी अ, मंत्रिमंडळाचा राजीनामा देऊन सतरा तारखेला पहिली ओबीसी सभा घेतली असे भुजबळ म्हटले आहे.
असं आहे की या संदर्भात मुख्यमंत्री सांगू शकतील, पण आज तरी मी एवढं सांगू शकतो की भुजबळ साहेबांचा कुठलाही राजीनामा आम्ही स्वीकारलेला नाही किंवा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेला नाही.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.